नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्या आता या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा. या 22 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा 6व्या हप्त्याचे पैसे भेटणे सुरू झाले आहे. पहा संपूर्ण यादी. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यासाठी अतिशय मोठी खुशखबर आहे आता या ठिकाणी आलेली आहे. आता या 22 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा 6व्या हप्त्याचे पैसे वाटप सुरू झाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आता PM किसानचा योजनेचा 19वा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळाला असून आता नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर येणार आहेत. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये या 6व्या हप्त्याचे वितरण सुरू झाले आहेत, तसेच नमोचा येणारा 6वा हप्ता 3000 रुपयाचा असणार आहे का, त्याचप्रमाणे नमोचे 2000 रुपये एकत्रित शेतकऱ्यांना मिळणार आहेत का, याबद्दल संपूर्ण सर्व अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पाहूया की आता हे पैसे कधीपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे की आता केंद्र सरकारने PM किसान योजनेचा 19वा हप्ता हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे लक्ष आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याकडे. बघा मित्रांनो, आता या हप्त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला हे आता 3000 रुपये मिळणार आहेत. बघा, आता महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 91 लाख शेतकरी या हप्त्याची वाट पाहत आहे, परंतु आता मात्र शेतकऱ्यांची वाट पाहायची वेळ ही संपली आहे. कारण की मित्रांनो, आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार असल्याची माहिती आज या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता येणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 3000 रुपयाचा असणार आहे, कारण की नमोच्या हप्त्यामध्ये वाढ देण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो बघा, आता व्हिडिओला एक लाईक नक्की करून घ्या. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सरकारने आता सुरू केलेला नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेली आहे. शेतीची व्यवसाय हा निसर्गावर अवलंबून असल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक आर्थिक संकटातून या ठिकाणी सामोरं जावे लागत आहे. आता दुष्काळ कधी, अतिवृष्टी कधी, रोगराई अशा विविध संकटामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असते. आता या अशा परिस्थितीमध्ये सरकारकडून आता मिळणारी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांसाठी आता संजीवनी ठरत असते. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी ठराविक रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाते. आता या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किमान 9,000 तर जास्तीत जास्त 12,000 रुपये असे प्रतिवर्ष मिळत असतात. आता हे पैसे हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे वितरित केले जातात. मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आतापर्यंत 5 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. आता प्रत्येक हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना हे 2000 रुपये मिळाले आहेत. आता याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांना हे 10,000 रुपये मिळाले आहेत. आता ही रक्कम शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची आहे, कारण की आता यातून ते शेतीसाठी लागणारा खत, बियाणे, औषध व या ठिकाणी खरेदी करू शकतात. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेच्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेली आहेत.
असे म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, आता सगळ्या शेतकऱ्यांचे लक्ष नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याकडे लागले आहे. सरकारने आता अद्याप सहाव्या हप्त्याची तारीख ही जाहीर केली नाही आता, परंतु लवकरच ही घोषणा होण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, आता मागील 5 हप्ते वेळेवर मिळाले असल्यामुळे शेतकऱ्यांना विश्वास आहे की आता सहाव्या हप्त्यात त्यांना वेळेवर मिळणार आहेत. आता सरकारने प्रयत्नही सुरू करले आहेत. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेचा आढावा घेतलेला आहे. आता त्याचप्रमाणे प्रयत्नामुळे ही योजना यशस्वीपणे राबवली जात आहे. अधिकाऱ्यांना आता सूचना देण्यात आल्या आहेत की आता सहावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा. त्यामुळे आता लवकरात लवकर हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता जास्त वेळ वाटही पाहावी लागणार नाही, कारण की आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच की 3000 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर राज्य सरकारच्या मार्फत हे वितरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अतिशय माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.